नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. दुपारच्या जेवणाची थाळी म्हटलं तर वरण भात, आमटी भात, डाळ भात आणि वाटणातली रस्सा भाजी पण झालेलीच असते. मग आठवड्यात एखाद वेळेस सुचतो तो आमटीचाच वेगळा प्रकार. तर आज आपण पाहणार आहोत मिश्र डाळीची आमटी आणि कांदा टोमॅटो न वापरताच दोडक्याची चमचमीत भाजी. सुरुवात करूया. तर मिश्र डाळीच्या आमटीसाठीच्या डाळी पाहूयात. तर तुवर डाळ मी इथे इतर डाळींच्या तुलनेत जास्त घेतली आहे. अर्धी वाटी एवढी तुवर डाळ घेतली आहे आणि एक दोन ते तीन चमचा एवढी मसूर डाळ, पाव वाटी एवढी मसूर डाळ म्हटलं तरीही चालेल. आणि त्याच प्रमाणात घेतली आहे मूग डाळ दोन ते तीन चमचा एवढी आणि याहूनही कमी घेतली आहे ती एक ते दीड चमचा एवढी चणा डाळ आणि एक ते दीड चमचा एवढी पांढरी उडदाची डाळ. आता या सर्व डाळी मिक्स करून घेतल्या तर बरोबर एक वाटी एवढ्या या डाळी येत आहेत. आमटीची नेहमीची एक वाटी भरून डाळी आहेत. डाळी निवडून घेतल्यात. आता डाळी आपण एका मोठ्या भांड्यात घालून स्वच्छ अशा धुवून घेऊयात. डाळी अशा चोळून चोळून धुतल्या तर यावर जे पावडर वगैरे असतं केमिकल ते सर्व निघून जातं आणि असं चोळून चोळून धुतल्यावर यात जो वरती फेस येतो तोही जास्त येत नाही. तर एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा डाळी धुवून घेतल्या. आता ह्या डाळी आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. त्यानंतर यात घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि पाव चमचा एवढे मीठ आणि सोबतच घालूया चार ते पाच लसण पाकळ्या. लसण पाकळ्यांमुळे आमटीला चव तर छान येतेच, पण शिवाय पित्तही होत नाही. त्यानंतर इथे एक टमाटा घेतला, अशा मोठ्या फोडींमध्ये चिरलेल्या आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरलेला. त्याचबरोबर घालूया आता अर्धी मूठ कोथिंबीर देठासहित आणि आता घालूया गरम पाणी. एक वाटी डाळीसाठी इथे चार वाट्या गरम पाणी घातलं आहे. आता यात घालूया अगदी थोडंसं तेल. आता याला अशी थोडीशी खळखळ उकळी येऊ द्यायची आणि मगच कुकरचं झाकण बंद करायचं. आधी कुकरचं झाकण लावून घ्यायचं, नंतर शिटी लावायची. यामुळे काय होतं की कुकर लवकर खराब होत नाही. आता आपला कुकर होतोय, डाळ शिजते तोपर्यंत इथे आपण दोडक्याची भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी पाव किलो एवढा दोडका घेतला आहे. दोडकावरची साल सर्व काढून घेतली या पद्धतीने. आता धुवून पुसून घेतला आणि अशा या फोडी करून घेतल्या. तर आधी सुरुवातीला मी असे दोडक्याचे मध्यम आकारात तुकडे केले आणि नंतर अशा फोडी. तर अशा लांबसडक मी इथे फोडी केल्या आहेत दोडक्याच्या. आणि दोडक्याची भाजी बनवताना इथे मी वाटण्यासाठी घेतली आहे चार ते पाच हिरवी मिरची, सात ते आठ लसण पाकळ्या, अगदी थोडंसं मीठ. तर एक पाव चमचा एवढं मीठ घेतले. आता मिरचीचा ठेचा बनवायचा आहे म्हणून मिरची लवकर ठेचली जात नाही म्हणून मी अशी तुकड्यांमध्ये करून घेतली. आता या मिरची आणि लसूण खलबत्त्यात घालून घेऊयात. तर इथे मी खलबत्त्यात असा कपडा टाकून ठेवते, म्हणजे यामुळे काय होतं की खलबत्ता लवकर काळा पडत नाही आणि आता यात घालून घेऊया हिरवी मिरची. सुरुवातीला मिरची घालून घ्यायची म्हणजे लवकर ठेचल्या जाते, नाहीतर लसणासोबत लसणाचं लवकर असं पाणी पाणी होतं, लसणच बारीक होतो आणि मिरची थोडीशी जाडसरच राहते, म्हणून ठेचून घेतलं आधी मिरची. त्यानंतर आता मीठ आणि लसण पाकळ्या घातल्या. तर लसण पाकळ्या थोड्याशा ओबडधोबडच ठेचायच्या. तर ठेचा करून घेतला. आता गॅसवर कढाई ठेवली, यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर इथे एक अर्धा चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळले की सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन चिमूट एवढे हिंग, त्याचबरोबर आपण ठेचून घेतलेला ठेचा लसण मिरचीचा आणि हा चांगला असा परतवून घ्यायचा. मस्त अशी खमंग फोडणी करायची आणि चांगली चरचरीत फोडणी बसली की आता यात घालून घेऊया आपण पाव चमचा एवढी हळद. हळदही फोडणीत मिक्स करून घेऊयात आणि आता घालूया यात दोडक्याच्या फोडी. तर दोडक्याच्या फोडी आपण आधी असा दोडका किसून धुवून पुसून कोरडा करून मग याच्या फोडी केल्या होत्या, म्हणून अजिबात पाणी सुटत नाही आणि मस्त असा दोडका फोडणीत चांगला परतवून घेतला. तर आता यावर झाकण ठेवूया एक तीन ते चार मिनिटांसाठी आणि वाफेत दोडका होऊ देऊयात. आता एक तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. तर हे पहा, आपण अजिबात इथे दोडक्यात पाणी नव्हतं तरीही मस्त असा वाफेत दोडका शिजून गेलाय. तर दोडक्याला थोडंसं पाणी सुटतं म्हणूनच दोडका आधी चिरायच्या आधीच धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा, मग कट करायचा. तर आता चांगला दोडका पुन्हा परतवून घेतल्यानंतर इथे मी एक दोन ते तीन चमचा एवढा दाण्याचा कूट घातला. शेंगदाण्याचा कूट घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घेतला, एखाद मिनटं परतवून घेतलं आणि आता घालूया चवीनुसार मीठ. आपण आधीही थोडंसं मीठ घातलंच होतं म्हणून इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलं आणि आता परतवून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेतलं, एकदा मिक्स करून घेतला. गॅस मंद आचेवर करून अर्धा ते एक मिनटं परतवल्यानंतर गॅस आता बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत दोडक्याची भाजी तयार आहे. आता इथे आपली डाळही शिजली, गॅस बंद केला होता मी आणि आता डाळ चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी डाळ शिजली आहे. आता डाळ आपण घोटून घेऊयात. तर इथे डाळ अशी घुसवून घेतली की टमाट्याच्या फोडीसुद्धा यात मस्त अशा घोटल्या जातात, मिक्स होऊन गेला चांगला टमाटा आणि कांदा. आता यात आपल्याला हवं तेवढं यात गरम पाणी घालून घेऊयात. जेवढी आपल्याला आमटी करायची तेवढं या वरणात आपण गरम पाणी घालून घेतलं आणि पुन्हा एकदा रवीने घुसवून घेऊयात. चांगली डाळ घोटल्यानंतर आता आमटीला फोडणी द्यायला घेऊयात. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घातले मी आवश्यकतेनुसार तेल, दोन चमचा एवढे तेल घातले. त्यानंतर इथे पोहे खाण्याचे दोन चमचा एवढे साजूक तूप. तेल तूप चांगले गरम झाले की मग अर्धा चमचा एवढी मोहरी घालूयात आणि अर्धा चमचा एवढे जिरे. मोहरी जिरे चांगले फुटू द्यायचे. चांगले असे फुटले की त्यानंतर घालूया यात एक आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर घालूयात पाव चमचा एवढे हिंग. थोडंसं परतवून घेऊयात आणि आता घालूयात एक आठ ते नऊ ठेचलेल्या लसण पाकळ्या आणि चांगली अशी चरचरीत फोडणी होऊ द्यायची. खमंग अशी फोडणी झाली की आता यात घालून घेऊया पाव चमचा एवढी हळद. गॅस मी आता मंद आचेवर केला आहे आणि एक चमचा एवढी लाल मिरची पावडर आणि वरून मिरची पावडर सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घेतलं, चांगली परतवून घेतली आणि आता घालूया यात शिजवून घेतलेली डाळ. चांगलं असं हे मिक्स करायची. तर थोडंसं हे घट्टसर आहे म्हणून मी अजून इथे एक कप एवढं गरम पाणी घालून वाढवून घेतली. आमटी जेवढी आपल्याला घट्ट पातळ हवी तेवढी वाढवून घेऊयात आणि आता थोडीशी उकळी फुटते तोवरच आपण मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यावर एकदा ढवळून घेऊयात आणि मस्त अशी खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. आमटीला चांगली खळखळ उकळी आली आहे. यात घालून घेऊया एक ते दीड चमचा एवढा चिंचेचा कोळ. नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण मी अगदी इथे अर्धा ते पाव इंचा एवढा चिंच घेतला आहे आणि अगदी थोडासा गुळाचा खळा घालून याचं चिंच गुळाचं पाणी यात ॲड केले आणि मस्त अशी आमटी एकदा ढवळून घेतली. चांगली खळखळ आमटीला उकळी येत आहे. यावर चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस आता बंद करून गरमागरम आमटी सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता आमटीला रंगही काय सुरेख आला आहे आणि मस्त अशी चटकदार आमटी आपली तयार आहे. सोबतच चमचमीत अशी दोडक्याची भाजी. दोडक्याच्या भाजीमध्ये कुठेही आपण कांदा टोमॅटो अजिबात वापरला नाही तरीसुद्धा ही दोडक्याची भाजी कमीत कमी साहित्यात पटकन अशी तयार होते आणि खायलासुद्धा फार मस्त लागते. साध्या सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारी दोडक्याची भाजी, त्याचबरोबर चटकदार अशी आमटी. एक वाटी भरून मिश्र डाळ घेतली तर एक वाटी डाळीची आमटी एक तीन ते चार लोकांना पुरेशी होईल. दुपारच्या जेवणाची थाळी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.